अंजनवती ,बोरखेड,घारगाव रस्त्याचं निकृष्ट कामाला लोकप्रतिनिधींचेच पाठबळ --विवेक कुचेकर. आमदाराचे कार्यकर्ते डॉक्टर साहेब व भाजपाचे जिल्हाध्यक्षांचे बंधुराज यांच्या बोगस कामांना आवर घालणार कोण? बीड तालुक्यातील अंजनवती ,बोरखेड,घारगाव रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने चालू असून या रस्त्याचे कामकाज राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे अधिकारी वर्ग या रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे बीड तालुका संघटक विवेक कुचेकर यांनी केला आहे. बीड तालुक्यातील चौसाळा सर्कलमध्ये येत असलेल्या अंजनवती ,बोरखेड,घारगाव रस्त्याचं काम सुरू असून या कामात वापरण्यात आलेली खडी मुरुम निकृष्ट दर्जाचा आहेच. याशिवाय डांबराचा वापर कमी करून जनतेची व शासनाची घोर फसवणूक करण्याचं काम या रस्त्याच्या गुत्तेदारांनी केले असून या रस्त्याच्या निकृष्ट कामाबद्दल वेळोवेळी आवाज उठवून देखील अधिकारी वर्गाने कानडोळा केलेला आहे. या रस्त्याच्या कामात आमदाराचे कार्यकर्ते व भाजपा जिल्हाध्यक्षाचे भाऊ गुत्तेदार असल्याकारणाने अधिकारी वर्ग कारवाई करत नसून स्थानिक लोकप्रतिनिधींची सुद्धा भ्रशब्द काढण्यास तयार नसल्याचे दिसत आहे.